रोज मर्डर व्हायला लागले.
समोर बघा.
परवा दिवशी दोन मर्डर झाले.
अरे
आता इथे आंतरजिल्ह्यात मी जाऊन आलो त्या मुलाच्या. एक क्वालिफाईड मुलगा त्या ठिकाणी तो रात्रभर काम म्हणजे वर्क फ्रॉम होम करायचा, तर तिकडचे फॉरेनवाले ते रात्रीच हे करायचं, मग तो नंतर मग काहीतरी जेवण करायला गेला होता, तर तिथे मारामारी झाली, तर तो सोडायला गेला तर त्यालाच मारून टाकलं.
आपका फोन फोन येलो ना साईडला.
आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी ड्रग्स जे असतात, मटनवाले, गांजावाले, हे सगळे इतके मोठ्या प्रमाणात चालले, त्याच्यामुळे ते क्राईम वाढत गेले. आणि तो क्राईम जर वाढायला लागला तर मर्डर मर्डर पण चालले ना आता. आणि नंतर प्रत्येक ओपन स्पेस जे आहेत, जसं आता मराठवाडा सांस्कृतिक मंडळ असेल किंवा बाकीच्या इतके पण मैदान होते, तिथे रात्री सगळे रात्री दोन दोन तीन तीन चार चार वाजेपर्यंत लोक दारू पित बसतात पोरं, आणि ते नंतर मारामारी करतात आणि त्याच्यातच मारा मर्डर होतात. आपल्या बजाजनगरच्या तिकडे पण खूप झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकतर असं बसतात, भांडणं करतात आणि लगेच मारून जातात आणि ते पळून जातात. पण आपले महा आपले संभाजीनगर शहरामध्ये सगळीकडे सी सी टी व्ही बसवलेले आहे स्मार्ट सिटीमधून, पण त्याचा उपयोग का नाही होत? त्याचा उपयोग झाला पाहिजे ना. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी जे प्लॉट, जे कोणाचा प्लॉट समजा यांचा असेल तर त्याच्यावर दुसरं कोणते अतिक्रमण करतो, हे क्राईम, महिलांचे चेन असं ओढून घेतात, ते एक दुसरा क्राईम, ते धक्काबुक्की करतात महिलांना, ते तो एक क्राईम. आणि सगळे क्राईम त्या ठिकाणी खूप वाढत चालले. म्हणून त्या ठिकाणी कुठेतरी त्या ठिकाणी काय नागरिक आम्हाला विचारायला लागले की आता परत त्या ठिकाणी क्राईम या शहरामध्ये त्या ठिकाणी व्हायला लागले, मग शहर आम्ही इथून सोडून जायचं का? तर हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही आज पोलीस आयुक्तांशी चर्चा केली. आज रविवार असताना सुद्धा सर्व पोलीस आयुक्त सगळे त्या ठिकाणी सॉरी शनिवार सुट्टी, आज सुट्टी असताना सुद्धा सर्व अधिकारी त्या ठिकाणी आले.
फोन मध्ये आणणार थोडे साईडला घ्या ना.
आम्ही त्यांना नंतर मग म्हणजे बोलता बोलता आमचं थोडंसं हे पण झालं, पण ते म्हणजे आम्ही सुट्ट्या असून सुद्धा आलो, पण ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला. कारण एकतर काय झालं की ह्या सगळ्या याच्यातून सगळे जे डी सी पी मंडळी असतील त्यां त्यांनी सांगितलं आम्हाला तुम्ही सांगत जा तुम्ही डायरेक्टली फोनवर, त्या आयुक्तांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला तुम्ही डायरेक्ट बोलत जा. पण एक काय आता ह्या ताईंनी त्या ठिकाणी कोणाचं नाव सांगितलं इथं असंच चाललं आहे, तर ते पोलीसवाले काय करतात, यांचं नाव सांगून ते मारामारी करायला यांच्या घरावर दगडफेक करतात. या सगळ्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी जबरदस्तपणे त्या ठिकाणी वातावरण खराब होत चाललं आहे. ते वातावरण खराब होऊ नये. आणि आम्ही त्यांना एकच सांगितलं होतं, आमचं एखाद्या वेळेस तुम्ही पत्रक पाहून घ्या, तुम्ही त्या पत्रकामध्ये आम्ही दिलेलं आहे, जर सात दिवसात काही झालं नाही तर आम्ही रात्री बारा वाजता क्रांती चौकापासून मशाल मोर्चा काढू, रात्री बारा वाजता. कारण रात्री रात्री सगळे धंदे चालतात नाही, रात्री बारा. पण आयुक्तांनी सांगितलं की तुम्हाला त्याची वेळ येणार नाही, त्याच्या आधी आम्ही हे करू. ट्रॅफिकमध्ये सुद्धा खूप अडचणी आहे, ट्रॅफिकसुद्धा त्या ठिकाणी खूप इतके हे झाले की एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर अर्धा अर्धा एक एक घंटा चालला, ट्रॅफिकच ट्रॅफिक, कुठं नियोजन नाही तिथे. त्यांनी सांगितलं आम्ही ते नियोजन करू, वन वे ट्रॅफिक जे जुने जुने होते ते सुद्धा लागू करू असं त्यांनी सांगितलं.
धन्यवाद, thank you.
Sir Hindi Hindi sir Hindi Khaire साहब
Sir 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 Hindi
हाँ बोलो, क्या बात है?
Hindi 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 Hindi.
ठीक है. हाँ हाँ
खैरे साहब आज आपने
छत्रपति संभाजीनगर पुलिस कमिश्नर ऑफिस आप लोग पहुंचे,
ले लो लो लो.
बाजू में है ना, इतने दूर कैसे?
पूरे आपकी टीम साथ में, क्या मांग को लेकर?
छत्रपति संभाजीनगर शहर में क्राइम बहुत बढ़ते जा रहा है, मर्डर हो रहे हैं। परसों दो मर्डर हुए हैं, उसके तीन दिन पहले हरसुल में हुआ। ऐसा रोज मर्डर होते जा रहे हैं अलग अलग जगह पे। और फिर वो अगर ऐसे मर्डर होने लगे तो लोग भयभीत हो गए, ये क्या चला कर। और उसके बाद में फिर वो होते कैसे, रात को दो दो तीन तीन बजे तक मैदान में बैठे रहते, गप्पे मारते, पत्ते खेलते, दारू पीते, धिंगाना करते, केक काटते, तलवार खड़ी करते, जन्मदिन साजरा करते और उसके बाद में ये भी करते क्या, और मतलब डीजे लगा के डांस करते हैं। आसपास के लोगों को बहुत बड़ी तकलीफ होती है और उनकी तक, वो आसपास के लोगों ने यही कहा, हमको बताया शिवसेना के सारे पदाधिकारी को, भाई ये कब तक चलेगा, इसके लिए कुछ तो भी होना चाहिए। ट्रैफिक नहीं, ट्रैफिक किधर भी जा रही है, ये सारे बात। एक आधा ऑफिसर का छुट्टी पे गया दिवाली के, उसका मकान उसके रूम में जाके सब तोड़ फोड़ करके डकैती इतनी हो रही कि पूछे मत, ए टी एम भी तोड़े जा रहे हैं, खरंच है।
ए टी एम भी तोड़ तोड़े जा रहे.
तो ये इसलिए कुछ तो भी कंट्रोल होना चाहिए करके सम्माननीय आयुक्त जी को बात की हमने और उन्होंने हमने ये कहा उनको कि अगर आप ये सात दिन तक नहीं करेंगे तो हम सातवें दिन रात को बारह बजे मशाल लेके हम मोर्चा निकालेंगे, मशाल लेके मोर्चा निकालेंगे रात को
का कहाँ से निकालेंगे
कहाँ से निकालेंगे?
बारह बजे।
मोर्चा कहाँ से?
इम्तियाज जलीलच्या विरोधात पण पोलीस तक्रारी झालेल्या आहे, काय सांगणार?
नाही ते जाते इम्तियाज जलील सोडून द्यायचं, संपला आता.
नहीं, नगर पालिका लड़ना तो
तो लड़ना ठीक है, लड़ो। क्रांति चौक से निकल के यहाँ तक आएंगे,
सर खैरे साहब, अभी कांग्रेस ने जो है स्वाक्षरी मुहिम चालू की है महाराष्ट्र में ई वी एम के खिलाफ, क्या शिवसेना ऐसा कुछ आंदोलन छेड़ने वाली है?
बराबर है। नहीं, हम लोगों ने तो पहले ही माननीय उद्धव जी ठाकरे साहब और आदित्य ठाकरे साहब ने पहले बोला, आदित्य साहब ने तो अभी विधानसभा में बोला अभी जस्ट, और उसके बाद में बाकी हमारे सारे एम पी लोग जो है उन्होंने भी बोला है किसी भी हालत में ये ई वी एम बंद होना चाहिए। ई वी एम के कारण से क्या होता है, परंतु ये आ, सरकार ई वी एम के साथ में है, इलेक्शन कमीशन के साथ में है, इसलिए कर नहीं पा रही हो,
अभी कुछ महीनों में
आज विरोधी पक्ष के आमदारों ने भी शपथ नहीं लिया है माना.
नहीं लिया शपथ नहीं लिया।
नहीं खैरे साहब, अभी कुछ महीनों में महानगर पालिका के चुनाव होने वाले हैं, क्या आप तैयार है ई वी एम के साथ चुनाव लड़ने के लिए या बैलेट पेपर की डिमांड होंगी आप?
नहीं, वो तो हम लोग देखें, माननीय उद्धव साहब से बात कर लेंगे हम लोग, फिर क्या करें, लेकिन हम तो लड़ेंगे ना, ये गढ़ तो हमारा है, माननीय बाला साहब ठाकरे के गढ़ है, इसके लड़ेंगे हम, ये छोड़ने वाले थोड़ी। वो माहौल अलग रहता, विधानसभा का माहौल अलग रहता, केंद्र का लोकसभा का माहौल अलग रहता और दिल्ली वाला रहता, इसलिए
नहीं तो नहीं नहीं अकेले लड़ने वाले हैं या महाविकास आघाड़ी के साथ लड़ने वाले?
हम तो हमारे सारे कार्यकर्ताओं की भूमिका ऐसी कि अकेले में लड़ना चाहिए, क्योंकि अकेले में नाइनटीन एटी एट में हम लोग ने कैप्चर की थी महापालिका, इसलिए उनकी हम ऊपर माननीय उद्धव साहब से बात करके हम हमारे कहेंगे हम लोग यहाँ तो
सर सर रिकाउंटिंगसाठी तुमच्या उमेदवारांनी अर्ज अ, तक्रार दिलेली आहे.
कांग्रेस के साथ।
काय रिकाउंटिंग होणार परत?
कोणती?
हे थोरात साहेबांनी तक्रार दिली रिकाउंटिंग साठी.
हा, ते आता ते जो एक सगळ्यांना जो एक अधिकार मिळालेला आहे रिकाउंटिंग करा म्हणून टी व्ही पॅ पॅटचा, तर एखाद्या वेळेस ते त्यांनी मान्य केलं इलेक्शन कमिशन तर होईल, काही प्रमाणात असतं ते. चला, धन्यवाद.
धन्यवाद. नेहमी तुम्ही नेहमीच अग्रेसर असतात आंदोलनामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये नेहमीच मीडियासमोर प्रतिक्रिया देता. हा हा वेगळा मुद्दा आज आलेला आहे. शहरात गुन्हेगारी वाढलेली आहे, त्या संदर्भामध्ये आपल्या पक्षाचे सर्वच पदाधिकारी इथे उपस्थित. काय आश्वासन दिलं आयुक्तांनी?
सर, अ, नेहमी शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करते. त्यातली मी पण आहे, एक छोटीशी पदाधिकारी आहे. आज आमचे शिव शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिष्टमंडळ हे आज पोलीस आयुक्तांना भेटण्यासाठी आलेलं आहे. कारण शहरात तुम्ही बघताय की अ, खूप गुन्हेगारी वाढत चालली आहे. कुठंतरी महिलांना छेडछाड होतीये, मंगळसूत्र चोर होत आहे, महिलांना धमकवण्यात येत आहे, कुठंतरी मर्डर होत आहेत, व्हाईटनर गांजेंना आळा नाहीये, दारू अ, विकणाऱ्याला पण आळा नाहीये. खरं तर ह्या गोष्टींचा सर्व आढावा घेऊन आम्ही तर माननीय पोलीस आयुक्तांकडे आलेलो होतो. कुठेतरी ह्या गोष्टीला आळा बसला पाहिजेत. महिला मुली सुरक्षित नाही, महिला मुलाची अ, सुरक्षेसाठी कुठेतरी कायदा वेगळा अंमलात आणला पाहिजेत आणि ज्यांनी कोणी अ, सामान्य नागरिकांनी एखादी गुप्त माहिती दिली तर ती गुप्त ठेवण्यात आली पाहिजेत.
आपलं नाव?
मी सुकन्या भोसले, महानगर संघटक, छत्रपती संभाजीनगर.
ते काय सांगणार, आज महाविकास महाविकास आघाडी सर्वच पदाधिकारी आयुक्तांना भेटण्यात आले, काय कारण?
आज जे शहरामध्ये आमचं जे शिष्टमंडळ आलं खैरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आम्ही सर्व आमचं शिष्टमंडळ आलेलं आहे इथं आयुक्तांना भेटण्यासाठी. तर शहरामध्ये जे गुन्हेगारी वाढलेली, चौका चौकामध्ये मुलं बसतात, नशा करतात, हे कुठंतरी म्हणजे आम्हाला चांगलं नाही वाटत आहे. आणि जर कोणी तिथला नागरिक एखादा त्यांना बोलण्यासाठी गेला तर मग त्याच्यावरच ते मुलं धावून जातात किंवा त्यांना अवाच्य भाषेमध्ये बोलतात, तर हे कुठंतरी चांगलं नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही आमचं शिष्टमंडळ साहेबांना भेटण्यासाठी आलो आलो.
काय आश्वासन दिले साहेबांनी?
साहेब म्हणले, साहेबांनी सांगितलं की आम्ही याच्यानंतर सगळं लक्ष करू आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला ते सूचना पण करणार आहेत आणि तसं करतात. पण काय होतं, शहरातले जे मुलं आहेत नशा करतात तर ते येतात आणि राऊंड झाल्यानंतर पुन्हा येऊन जातात, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तेच आम्ही सांगितलं की त्यांना रात्रीचा गस्त हे वाढवलं पाहिजे, अशी आम्ही मागणी केली.
पुढची भूमिका काय असणार आहे पक्षाची?
पक्षाची काय भूमिका आहे?
हे गुन्हेगारी कधी थांब.
मशाल मोर्चा.